नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे टेस्टी मलाई मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला मोदक बनवायचे, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. त्यातलं आपल्याला अर्ध तूप यामध्ये घालायचं आहे. आता हे तूप आपल्याला गरम करायचं आहे, वितळून घ्यायचं आहे. आता तूप वितळलं, यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ. हे वजनी 150 ग्रॅम आहे आणि पीठ हे शक्यतो चाळूनच घ्या. आता मंद गॅसवर आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे बारीक रवा. म्हणजे काय होतं, एकदम असं टाळूला चिकटत नाही, रवाळ दाणेदार असे आपले हे मोदक तयार होतात. आता 7 ते 8 मिनिटे आपल्याला मंद गॅसवर खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ह्या गाठी मोडत मोडत आपल्याला भाजायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ आपण सारखं हलवून हलवून याच्या गाठी प्रेस करत करत भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आधीचा कलर कसा होता आणि आत्ताचा कलर कसा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे बदाम घेतलेले, 2 चमचे पिस्ता, 2 चमचे काजू छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला 1 चमचा खसखस आणि 2 चमचे इथे मी नारळाची पावडर घेतलेली आहे. आता हे आपल्याला यामध्येच भाजून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कारण गव्हाचं पीठ गरम आहे त्यातच हे भाजलं जातं. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला हे सतत हलवत हलवत भाजून घ्यायचं आहे. ते आपण 2 मिनटं हे पीठ पुन्हा भाजून घेतलेलं आहे. म्हणजे यातला जो सुकामेवा आपण टाकलेला तो छान असा भाजलेला आहे, खसखस भाजलेली आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे दुधाची साय. इथे मी अर्धा कप दुधाची साय घेतलेली आहे आणि साय घेतानाही ताजीच घ्यायची आहे, खूप दिवसांची घ्यायची नाही, नाहीतर ती आंबूस लागते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं प्रेस करत करत आपल्याला मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे.
असे हे मिक्स करत गेलं म्हणजे साईतून जे तूप असं मोकळं मोकळं होतं आणि आपलं हे मिश्रण ओलं होतं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. पण दुधाची साय घातली आणि सगळी मिक्स करून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे मिश्रण बघू शकता, छान असं ओलसर झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता इथे मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण पसरून घेऊ आणि थंड करून घेऊ. पसरून घेतल्यामुळे काय होतं, पटकन असं हे थंड होतं. तर इथे आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला 2 चमचे इथे मनुके घेतलेले आहे, अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे आणि यातच घालायचे आहे आपण जेवढं पीठ घेतलं तेवढीच आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर 150 ग्रॅम पीठ तर 150 ग्रॅमच इथे पिठी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण मिश्रण हे पूर्ण थंड करूनच घ्यायचं आणि मगच यात पिठी साखर घालायची आहे. तर आपण पिठी साखर सगळी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता जे उरलेलं तूप होतं ते आपल्याला सगळं यामध्ये घालायचं आहे आणि सगळं पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आहे ते ओलसर होतं. तर बघा आपण तूप घालून एकदम छान असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी घेतलेला आहे साचा. आता या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आधी काय करायचं, जे पहिलं टोक आहे त्या टोकामध्ये इथे आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साचा बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने भरायचं आहे, एकदम दाबून दाबून भरायचं म्हणजे टोकापर्यंत छान असे हे मिश्रण भरल्या जातं. करायला अतिशय सोपे आहे आणि खायला तेवढेच हेल्दी आणि टेस्टी आहे. तर बघा एकदम गच्च भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण मोदक काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा हा मोदक आपला तयार झालेला आहे. खूप असा पटकन होतो, काही जास्त वेळ लागत नाही आणि दिसायला सुद्धा अतिशय सुंदर असा मोदक इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेले सगळे मोदक बनवून घेऊ.
इथे आपले गव्हाच्या पिठाचे मलाई मोदक बाप्पासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळतील असे हे मोदक आपले तयार झालेले आहे. तर करायला खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. अगदी नवशिक्यासुद्धा सहज बनवतील असे हे मोदक तयार झालेले आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही परफेक्ट प्रमाणामध्ये बाप्पासाठी हे मलाई मोदक जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.